मी API Santosh Mane, police station Paradh. आज रोजी पोलीस स्टेशनला हजर असताना माहिती मिळाली की राजू साहेबराव नरवडे, वय 32 वर्ष, राहणार पिंपळगाव रेणुकाई, हा चोरीचे मोबाईल छत्रपती संभाजीनगर येथून घेऊन गावात विक्री करत आहे, अशी माहिती मिळाल्यावरून सदर इसमास आज रोजी माझा पोलीस स्टाफ PSI Nemane तसेच PC Nikam, PC Santosh Jadhav यांनी त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याच्या ताब्यातून एकूण 18 मोबाईल, विवो कंपनीचे 4, वन प्लसचे 1, ऑप्पोचे 4, रिअलमी MIचे 2, रेडमीचे 2, रिअलमी कंपनीचा 1, इंटॅक्स कंपनीचे 1, ओप्पो कंपनीचे 2 असे एकूण 18 मोबाईल, 2,64,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल साहेब यांच्या तसेच अप्पर पोलीस अधीक्षक नोपानी साहेब व SDPO Nitin Katekar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली API Mane, PSI Nemane, PC Nikam, PC Santosh Jadhav यांनी केली.